सर्व प्रेक्षक बांधवांना प्रथमतः मानाचा जय भीम. मांगारुडी समाजाच्या सिरपेचात मानाचा तुरा, चाळीसगावच्या फाजगे शाहीरास भारतीय दलित साहित्य अकादमी पुरस्कार प्रदान. 30 जून 2024 रोजी विदर्भ नागपूर जिल्ह्यातील कन्हान येथे दीपचंद शेंडे यांच्या अध्यक्षतेखाली दिल्ली शाखेच्या भारतीय दलित साहित्य अकादमीतर्फे गुणगौरव पुरस्कार वितरण सोहळ्याचे आयोजन करण्यात आले होते. समाजातील समाजसेवक, क्रीडापटू, कलावंत, कवी, लेखक तसेच साहित्यिक, सैनिक अशा अनेक गुणवंतांचे शाल, श्रीफळ व प्रमाणपत्रक, सन्मान चिन्ह देऊन गुणगौरव करण्यात आला आहे. या प्रसंगी doctor Maheshji Rao, holistic life coach PhD, advocate Shaileshji Nanavare, advocate Omkareshwarji Kakade, Rajuji Agarwal, Nevalal Pathare Khadse, Chandrapal Ramtek आणि देशरक्षक निवृत्त सेनानी तसेच ऑलिम्पिक गोल्ड मेडलिस्ट आदी मान्यवरांच्या हस्ते मांगारुडी समाजाचे शाहीर वाल्मिक फाजगे खेडगावकरांचा भारतीय दलित साहित्यिक अकादमीतर्फे प्रमाणपत्र व सन्मानचिन्ह तसेच गुलाब पुष्प देऊन सत्कार करण्यात आला आहे. तसेच समस्त मांगारुडी समाज बांधवांकडून शाहीर फाजगे यांच्यावर शुभेच्छांचा वर्षाव केला जात आहे. Bureau report, BhimShakti News 1.